माण तालुका हा तसा कायम दुष्काळी भाग. 1990 पूर्वी माण तालुक्यात सर्वदूर शिक्षणाचं जाळं सर्वत्र पसरलं नव्हतं. 1990 साली जेव्हा स्वतः उच्च शिक्षित असलेले दिवंगत आमदार dhondiram waghmare प्रथमच निवडून आले, तेव्हा त्यांनी माण तालुका दुष्काळमुक्त करण्यासोबतच शिक्षण व रोजगार या दोन बाबीवर सुद्धा ठळकपणे काम करण्यास सुरुवात केली. आज आपण माण तालुक्यातील वडजल गावचे सुपुत्र, माण फलटणचे तत्कालीन आमदार स्वर्गीय dhondiram waghmare उर्फ दादा यांची कारकीर्द पाहणार आहोत. येणाऱ्या 7 तारखेला स्वर्गीय आमदार dhondiram waghmare यांच्या स्मारकाचा अनावरण सोहळा वडजल तालुका माण या त्यांच्या गावात राष्ट्रीय नेते शरदचंद्र पवार यांच्या हस्ते पार पडणार आहे. म्हणूनच त्यांनी केलेल्या कामाचा व कारकिर्दीचा थोडक्यात आढावा आपण घेणार आहोत. नमस्कार, मी सचिन आणि तुम्ही पाहताय Mandesh Prime. माजी आमदार स्वर्गीय dhondiram waghmare हे माण फलटण विधानसभा मतदारसंघातून 1990 ते 2000 सालापर्यंत 2 वेळा अपक्ष निवडून आले होते. वर्षानुवर्ष दुष्काळाच्या चटक्यांनी होरपळलेल्या या दुर्लक्षित भागाचे भाग्य बदलण्याचे शिवधनुष्य माण फलटण मतदारसंघाचे तत्कालीन आमदार dhondiram waghmare यांनी लिलिया पेलले. त्यांच्याच कार्यकाळात 11 फेब्रुवारी 1997 मध्ये भाजप शिवसेना युतीच्या सरकारने उरमोडी जिहेकाठापूर पाणी योजनेस प्रशासकीय मान्यता दिली. लहानपणापासून माण तालुक्यातील पाण्याचे दुर्भिक्ष प्रत्यक्ष अनुभवलेले असल्यामुळे सन 1990 मध्ये प्रथमच आमदार म्हणून निवडून गेलेल्या आमदार dhondiram waghmare यांनी त्यांच्या आयुष्याचे लक्ष हे केवळ माणदेशात पाणी आणून हा संपूर्ण भाग दुष्काळमुक्त करणे हेच ठरवले होते. केवळ त्यामुळेच पहिल्यांदा सन 1990 मध्ये व त्यानंतर सन 1995 मध्ये समोरून चालून आलेल्या मंत्रिपदाला विनम्रपणे नकार देत माणदेशाच्या पाणी प्रश्नाला प्राधान्य दिले. मंत्रिपदापेक्षा मला माझा माण तालुका पाण्याने समृद्ध होऊन सुजलाम सुफलाम झाल्याचे बघायचे हे विधानसभेमध्ये अनेकदा ठणकावून सांगितले होते. एखाद्या प्रदेशाचा विकास करायचा असेल तर काही गोष्टी तिथे अस्तित्वात येणे खूप गरजेचे असतात. त्यात प्रामुख्याने वीज, पाणी, रस्ते, शिक्षण, रोजगार हे काही प्रमुख घटक अतिशय महत्वाचे असतात. माण तालुका हा तसा कायम दुष्काळी भाग म्हणून गणला जात होता. 1990 पूर्वी माण तालुक्यात सर्वदूर शिक्षणाचं जाळं फारसं पसरलं नव्हतं. 1990 साली जेव्हा स्वतः उच्च शिक्षित असलेले दिवंगत आमदार dhondiram waghmare दादा प्रथमच निवडून आले, तेव्हा त्यांनी माण तालुका दुष्काळमुक्त करण्यासोबतच शिक्षण व रोजगार या दोन बाबीवर सुद्धा ठळकपणे काम करण्यास सुरुवात केली. त्यापूर्वी तालुक्यात गटातटाच्या राजकारणामुळे समाजाचं अतिशय नुकसान झालं होतं. वाद इतके विकोपाला गेले होते की अनेक गावात रस्ते, पाणी व शिक्षण संस्थांची खूपच दुरावस्था झाली होती.
निवडून आल्यानंतर धोंडीराम दादांनी सर्वपक्षीय नेत्यांची एक बैठक बोलावली व यापुढे कोणत्याही गावाच्या विकासाच्या आड मी व माझे राजकारण आणणार नाही व कृपया इतर कुणीही तसा अडथळा आणायचा प्रयत्न करू नये असा प्रस्ताव मांडला. त्याची सुरुवात त्यांनी विरुद्ध गटातील मंडळीच्या शालेय संस्थांना मंजुरी मिळवून देऊन केली. आदराने दादा या नावाने संबोधणाऱ्या माण फलटण तसेच खटाव या तालुक्यातील जनतेचा धोंडीराम दादांवरचा विश्वास त्यामुळे अल्पावधीतच द्विगुणित झाला होता. यामुळे एक गोष्ट झाली की मतदारसंघातील राजकारण हे केवळ निवडणुकापुरतेच मर्यादित राहून विकासाची चक्रे जोरजोरात फिरू लागली. माण तालुक्यात त्या कालावधीत रेकॉर्ड ब्रेक शाळांचं जाळं विणलं गेलं. म्हसवड येथील मेरीमाता या इंग्रजी माध्यमाच्या शाळेची मंजुरी देखील वाघमारे दादांनी मिळवून दिली व तालुक्यातील पहिल्या इंग्रजी माध्यमाच्या शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली गेली. लोक आपल्या मोठ्या भावाकडे ज्या हक्काने आपल्या समस्या मांडाव्यात त्या हक्काने आपल्या दैनंदिन जीवनातले प्रश्न दादांसमोर मांडू लागले. त्यातून अजून एका महत्वाच्या जटिल समस्येकडे दादांचं लक्ष वेधलं गेलं. आपल्या लहान मोठ्या गरजांसाठी त्या काळात गोरगरीब लोक सावकारी पाशात अडकले जात होते. ज्या काही मोजक्या बँका अस्तित्वात होत्या त्यांच्याकडील कागदपत्रांची पूर्तता करता करता नाकी नऊ येत होते. या प्रश्नांची जर तड लावायची असेल तर गावोगावी लोकांना सहज उपलब्ध होतील अशा पतसंस्था उभ्या राहणे गरजेचं आहे, हे स्वतः अर्थशास्त्र विषयात पदवीधर असलेल्या दादांनी नेमकेपणाने ओळखले आणि अनेक तरुण होतकरू युवकांना प्रोत्साहित करून माण तालुक्यात पतसंस्था उभारणीचे मोठे काम दादांनी सुरू केले. ज्या गरीब शेतकरी मजुराला आर्थिक संस्थांमध्ये काहीच पत नव्हती त्यांना या पतसंस्थांच्या माध्यमातून केवळ पाठपुरावा झाला नाही तर आर्थिक स्तर उंचावून आपली पत निर्माण झाल्याची भावना त्यांच्यामध्ये निर्माण झाली. माण फलटण मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळताच सुरुवातीच्या 5 वर्षांमध्ये कामाचा जो धडाका वाघमारे दादांनी लावला होता तो पाहून मंत्रालयातील अधिकारी सुद्धा अवाक झाले होते. महाराष्ट्रातील त्या काळातील जवळपास सर्वच मंत्र्यांकडे असलेल्या कामाच्या फाईल्सपैकी अधिकतर कामे ही आमदार dhondiram waghmare यांनीच सुचवलेली असायची. प्रत्येक मंत्र्यांनी आपापल्या कार्यालयात आमदार वाघमारे यांच्या कामाच्या फाईलसाठी एक वेगळे कपाट विकत घ्यावे अशी तत्कालीन मुख्यमंत्री सुधाकरराव नाईक साहेब यांनी मिश्किलपणे केलेली टिप्पणी ही वाघमारे दादांच्या कामाला दिलेली एक प्रकारची पोचपावतीच होती. 1990 साली पहिल्यांदाच आमदार म्हणून निवडून येताना पूर्वी केलेल्या कामांचा लेखाजोखा मांडण्याची जबाबदारी नव्हती, परंतु 1995 सालच्या निवडणुकीत अगोदरचा पर्याय नव्हता, किंबहुना तो सप्रमाण सिद्ध करणे हे सुद्धा तितकेच महत्वाचे होते.
मतदारसंघातील जनतेचे सार्वजनिक प्रश्न व समस्या सोडवणे या गोष्टीस प्राधान्य देणे व सर्वसामान्य जनतेची कामे करताना कोणतेही राजकारण मध्ये आणायचे नाही हा वाघमारे दादांचा पहिल्या दिवसापासून दंडक होता व त्यामुळे अनेक जवळची मंडळी दुखावली जाणे हे स्वाभाविकच होते. आणि त्यामुळेच 1990 सालच्या निवडणुकीत भरभक्कम पाठिंबा असणारे सदाशिवराव पोळतात्या यांच्यासोबत मतभेद झाल्याने 1995च्या विधानसभेची निवडणूक बहुतेक वाघमारे दादांना जड जाणार असा अनेकांनी कयास बांधला होता. मात्र गोरगरीब जनतेच्या मनात काही वेगळेच होते. आपल्या भागाचा अजून विकास जर करून घ्यायचा असेल तर वाघमारे दादांनाच निवडून द्यावे लागेल याची मनाशी पक्की खूणगाठ सर्वसामान्य मतदारांनी बांधली होती. आणि त्याचाच परिपाक म्हणून 1995 साली आमदार धोंडीराम दादा वाघमारे हे पुन्हा एकदा अपक्ष आमदार म्हणून 25,000 मतांपेक्षा अधिक मताधिक्याने निवडून आले. त्या मताधिक्याचा रेकॉर्ड आजपर्यंत अबाधित आहे. 1990 साली मिळालेल्या 2400 मताधिक्यापेक्षा यावेळी मिळालेली मताधिक्य हे वाघमारे दादांनी केलेल्या निस्वार्थ कामाची मान फलटण तालुक्यातील गोरगरीब जनतेने दिलेली शाबासकीच होती. निवडणूक झाली आणि जसजसे निवडणुकीच्या निकालाचे कल हाती यायला लागले तसतसे वाघमारे दादांनी पहिल्या फेरीपासून मिळवलेली मतांची आघाडी पुढील अनेक फेऱ्यांमध्ये कायम राहील. तिकडे फेऱ्यांचे आकडे बाहेर येऊ लागले आणि इकडे मुंबईत युतीचे सरकार आणण्यासाठी अपक्ष आमदाराची जुळवाजुळव करणे सुरू झाले होते. 1995 साली बाळासाहेबांनी पाहिलेलं स्वप्न म्हणजे महाराष्ट्रात एक दिवस शिवसेनेचा मुख्यमंत्री व्हावा, यासाठी शिवसेनेकडून राजसाहेब ठाकरे आणि भाजपकडून स्वर्गीय आमदार हशू अडवाणी यांनी पडद्यामागे राहून खूप मेहनत घेतली होती. राज ठाकरे साहेबांनी दर 15 मिनिटांनी वाघमारे दादांच्या वाशी येथील घरातील फोनवर संपर्क करण्याचा प्रयत्न करत होते. घरून त्यांना वाघमारे दादांसोबत अजून काहीच संपर्क झालेला नाही हेच उत्तर देण्यात येत होते आणि ते अगदी खरे सुद्धा होते. राजसाहेब आणि हशू अडवाणी या दोघांनी त्यावेळी राहून राहून या गोष्टीचे अप्रूप वाटत होते की 5 वर्षे आमदार असलेल्या माणसाचे मुंबईत अजूनही स्वतःचे घर नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्या काळात नवीनच आलेला मोबाईल फोन अजूनही आमदाराकडे नाही. शेवटी थकून रात्री 3:30 वाजता राजसाहेबांनी स्वतःचा पर्सनल नंबर देत हा माझा नंबर वाघमारे दादांशी कधीही संपर्क झाला तर द्या ही विनंती केली. जवळपास 16 अपक्ष आमदारांनी वाघमारे दादांच्या नेतृत्वाखाली तत्कालीन शिवसेना भाजप युती सरकारला पाठिंबा दिला. त्यावेळी मुख्यमंत्रीपदी विराजमान झालेल्या मनोहर जोशी यांनी धोंडीराम दादांना मंत्रिपद द्यायचं ठरवलं होतं, पण त्या मंत्रिपदाला धोंडीराम दादांनी विनम्रपणे नकार दिला व मी युती शासनाला दिलेला माझा पाठिंबा हा माझ्या माण तालुक्यावर लागलेला दुष्काळग्रस्त हा कलंक कायमचा पुसून टाकण्यासाठी दिलेला आहे हे अतिशय बाणेदारपणे सांगितले. आणि त्यासाठी जिहे कठापूर उरमोडी योजना, ढाकणे तलाव, आंधळी धरण आणि अशा अनेक योजना मान फलटणमध्ये आणण्याचे वचन घेतले.
पुढे वाघमारे दादांच्या कार्यकाळातच या योजना मंजूर करून कार्यान्वित करून घेतल्या व त्यासाठी आवश्यक असा पाठपुरावा करण्यात अजिबात हयगय केले नाही. वाघमारे दादांच्या कार्याचे स्मरण व्हावे म्हणून त्यांचे अतिशय भव्य स्मारक त्यांच्या जन्मगावी म्हणजेच वडजल येथे होते. आणि खरे म्हणजे त्या काळी तरुण असलेल्या व आज जवळपास वयाची 50शी गाठलेल्या सर्वसामान्य जनतेच्या हृदयात आमदार धोंडीराम दादांचे स्मारक मात्र अजूनही तसेच अबाधित आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि Mandesh प्राईमला सबस्क्राईब करून नेहमी अपडेट राहा. धन्यवाद.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, Mandesh प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.